आंघोळ कोणी कोणी केली आज? तू प्रेम आंघोळ केली का? मग ते केसाला तेल नाही लावलं तू?
सर, तेल चिकटले, निघत नाही ना, खाली गेले.
हा. हा.
असं चिकटले.
चिकटलं होतं. ये मग इकडे आपण लावू. तेल लावून यायचं, आंघोळ करून ये. आंघोळ का बरं नाही केली तू आज?
सर, गेलेलो.
हा, इकडे बघ. आंघोळ का बरं नाही केली तू आज?
गेलेलो.
मग
गेलेलो.
काय गेलेला?
पेंडी आणायला.
पेंढी आणायला पप्पा जातील ना, तू कशाला जातो?
पप्पा बोलत होतं.
मग तेल लावून यायचं ना. तेल नाही लावलं, भांग नाही पडला बरोबर. हा, आंघोळ करून रोज यायची ना, रोज येतो ना?
सर, नुसतंच पाहिलं. हो.
मग आज का बरं आला नाही?
आज लय उशीर झाला म्हणून.
उशीर झाला.
हा.
रोज सकाळी लवकर उठायचं आणि आंघोळ करायची. काय
ते पावडर कशाला?
पावडर? मग आंघोळ केली नाही ना तू आज? आता घरी गेल्यावर आंघोळ कर.
ऐक, एवढा कशी लागा पाडले बरोबर.
हा, गोरा दिसशील ना मग छान छान. काय प्रेम, इकडे बघ आता, बघ बरं, बघा आता, बघ तिकडे दाखव, हे की नाही? हा, रोज आंघोळ करून यायच्या आणि ते नसलं तर इथं ठेवलेलं आहे आपल्या शाळेतलं घ्यायचं. काय? हा, कट कर ना.